दादा, ही मूर्ती कशी दिली?
भक्तिभावानी दिली.
नाही म्हणजे केवढ्याला आहे?
एकवीसशे रुपये.
ठीक आहे, मग ही बुक करा.
हो, करतो लगेच.
अब्बू, अम्मी ने आपके लिए खाना भेजा है.
हा, अ, ब- ब- पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती. म्हणजे असं काही
काय याला काय प्रॉब्लेम आहे?
अ, म्हणजे इथनं मूर्ती घेतली तर चालेल ना तुम्हाला?
हो का?
अ, नाही पण
गणपती रंगवताना तुझ्या मनात चांगलेच भाव होते ना?
हो हो, कायमच असतात. माझे अब्बू सुद्धा हेच काम करायचे.
माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं, जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा. आपण वीट व्हावं, जी मंदिर सुद्धा उभारते आणि मस्जिद सुद्धा. आपण फुल व्हावं, जे हारात सुद्धा वापरलं जातं आणि चादरीत सुद्धा. द्या ही.
गणपती बाप्पा
मोरया.
एवढा चांगला समाज संदेश अथर्व सुदामे यांनी या व्हिडिओमार्फत दिलेला आहे. हिंदू मुस्लिम एकोपाचं सामाजिक संदेश देणारा, सामाजिक बांधिलकी जपणारा हा व्हिडिओ हा काही अंधभक्तांना एवढ्या डोळ्यामध्ये खुपसलं ना, त्यांनी बिचारा अथर्व सुदामेला सांगितलं तुझी व्हिडिओ डिलीट मार आणि जाहीरपणे माफी माग. त्या अंधभक्तांना एवढं त्या ठिकाणी सांगू इच्छितो, जातीय तेढ निर्माण करणारे, जातीय विष ओकणारे जे समाजकंटक असतात ना, अशा व्हिडिओमुळं त्यांना जेवण जात नाही. हा, आणि त्यांच्या मागं देव कधी नसतोच, कारण त्यांना देवाशी आणि या जगाशी काय घेणं देणं नसतं. फक्त त्यांच्या मनामध्ये द्वेषची भावना आहे. हिंदू मुस्लिम कसं पेटवायचं, जातीय द्वेष कसं निर्माण करायचं हे अशा अंधभक्तांना कळतं. परंतु या ठिकाणी मी एकच सांगू इच्छितो, अथर्व सुदामे तुम्ही खरंच ग्रेट आहात. तुमच्या व्हिडिओला मनापासून मी लाईक करतो. काही असतील ट्रोल करणारे तुमच्या व्हिडिओला, काही विना नसन आवडला असन, परंतु एक मुस्लिम छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून आम्हाला गर्व आहे तुमचा. तुम्ही चांगला समाज संदेश देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. कारण एक ठिकाणी या ठिकाणी मी सांगू इच्छितो की सलीमचा पान तुम्हाला चालतो, इम्तियाजचं चिकन तुम्हाला चालतो. म्हणजे बाजारात जाताना तुम्ही पानपट्टीला जाताना तो मुस्लिम आहे का मराठा आहे तुम्ही ते बघत नाही. तो त्याचा पान खाताना मुसलमानाचा चिकन घेताना तुम्ही ते विचार करत नाही, ते इम्तियाजचा आहे का निलेशचा आहे, खाताना तुम्ही ते बाप्पांची कलाकारी जो हाताने घडवतो, जी कला आहे, जे आविष्कार, जो भक्तिभावाने हां बाप्पांचं रूप त्या ठिकाणी देऊन ती कला अवगत करून ती मूर्ती या ठिकाणी तुम्ही जे प्रकट केलं त्या व्हिडिओमध्ये, खरंच आम्हाला अंत करून या ठिकाणी भावर भारावून आलेत. अथर्व सुदामे, तुमच्या व्हिडिओला खरंच सॅल्यूट आहे. आणि काही असे ट्रोल करणारे समाजकंटक असतील, अंधभक्त असतील, यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि तुम्ही तुमचं काम याच परीने चालू ठेवा. चांगला सामाजिक संदेश देण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे पुणे शहराच्या बाबतीत, महाराष्ट्राच्या बाबतीत. तुमच्या या व्हिडिओला माझा शंभरपैकी शंभर एक म्हणजे एकशे एक पाठिंबा. या ठिकाणी एवढंच बोलतो. बाप्पाचं आगमन होत आहे. बाप्पा मोरया, सर्वांना सुदबुद्धी चांगली दे हेच गणरायाकडे प्रार्थना करतो. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.